नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. दिनांक अकरा मे ते वीस मेपर्यंत मुसळधार ते अतिमुसळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोणत्या भागातून मुसळधार किंवा अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे तो आता भाग पाहूया. चोवीस तासाचा अंदाज थोडासा घेऊया. चोवीस तासामध्ये पाहायला गेलं तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि नांदेड आणि इकडे खाली सोलापूर पट्टा, हैदराबादचा बळ्ळारी म्हणजे कर्नाटक संपूर्ण भाग, ह्या भागातून कमी दाब सक्रिय झालेला आहे. आणि ह्या भागातून कमी दाब सक्रिय झाल्यामुळे पावसाचं वातावरण चांगलं तापणार आहे. आणि आज पाहायला गेलं तर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव ह्या भागात विजेच्या कडकडासह जोरदार ते अतिजोरदार वादळी वाऱ्यासहित पाऊस पडायची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव हा पट्टा ह्या भागात. आणि परत इकडे नाशिक ते मुंबईपर्यंतसुद्धा हलका मध्यम पाऊस, हलका मध्यम गर्जना म्हणजे गडगडाटी पाऊस असणार आहे. पण जास्ती करून अहमदनगर, मालेगाव, च नाशिकचा काही पूर्व भाग, जळगाव ह्या भागातून, मालेगाव, जळगाव ह्या भागा पट्ट्यातसुद्धा प्रचंड अशा विजेच्या कडकडासह पाऊस पडायची शक्यता हे मॉडेल दाखवत आहे. आणि उर्वरित भागात पाहायला गेलं तर जळगाव, अकोला, लोणार, नगर परिसर, बीड परिसरातसुद्धा वादळी वाऱ्यासहित कडकडाटी पाऊस पडण्याची शक्यता चोवीस तासामध्ये दाखवले आहे. नागपूर आणि गोंदिया परिसरातसुद्धा वादळी वाऱ्यासहित हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता पण आहे. पण ह्या ह्या भागातून पाहायला गेलं तर चंद्रपूर, आदिलाबाद आणि इकडे नांदेड, परत अकोला, सातारा, सांगली, सांगलीच्या दक्षिण बाजूने सुद्धा गडगडाटी जोरदार वादळी वाऱ्यासहित पाऊस पडायची शक्यता आहे. कोल्हापूर, निपाणी, रबकई, बनटी, सांगली, जतचा काही परिसर ह्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता दाखवत आहे. गोकाक कर्नाटक भागातून सुद्धा आहे. आणि इकडे राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, सातारा, गोरेगाव, खोपोली, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खेड, नाशिक, वैजनगर वैजनगर आणि छत्रपती संभाजीनगर, जळगाव ह्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. चिखली, अकोला, अकोट, अचलपूर ह्या भागातून पाहायला गेलं तर हलका मध्यम काही जोरदार पाऊस पडायची, दमदार पाऊस पडायची शक्यता चोवीस तासामध्ये दाखवत आहे.
तिथून इकडे खाली नागपूर परिसर, वर्धा, यवतमाळ ह्या भागात थोडासा पाऊस कमी म्हणजे दाखवतोय, पण तिथेही पाऊस आहे. नंतर दुपारनंतर पावसाचा जोर तिकडे वाढेल आणि दुपारपर्यंत दुपार सायंकाळपर्यंत इथं पावसाचा जोर असणार. जास्ती करून परत पावसाचा जोर पूर्वेकडे सरकत सरकणार आहे आणि बीड आणि इकडे पैठण या भागातून काहीच आणि इकडे परत ईशान्येकडे असे अग्नीकडे पाऊस सरकताना दिसत आहे. तिथे पण जोरदार असा पाऊस होणार आहे. एकंदरीत पाहता उद्यापासून जसे की मागं सांगितल्याप्रमाणे अकरा तारखेपासून पावसाला चांगली सुरुवात होणार आहे. ती सुरुवात आजपासून दिसून येणार आहे. पण उद्यापासून पावसाळा जोर चांगला असणार आहे आणि पाऊस जोरदार मुसळधार पाऊस पडायला सुरुवात सर्वत्र होणार आहे. चोवीस तास पाहायला गेलं तर अकोला, सातारा, पुणे, सांगली आणि इकडे नगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, लोणार, मालेगाव ह्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. अकोला, अकोट, अमरावती, नागपूरच्या उत्तर भागातून पावसाची शक्यता, मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसे नागपूरच्या दक्षिण भागातून पुसाळ, चंद्रपूर ह्या भागातून पाहायला गेलं थोडासा हलक्याच्या पावसाची शक्यता वाटत आहे. तिथून पुढे अठ्ठेचाळीस तास पाहायला तर सांगली, सातारा, सांगलीचा पट्टा थोडासा, सांगली कोल्हापूर पट्टा म्हणजे भाग बदलत बदलत सांगली कोल्हापूर पट्टा थोडासा कमी आहे, पण रत्नागिरी, अकोला, लातूर ह्या भागातून पुणे परिसर, नगर परिसर या भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस पडणार आहे, वादळी वाऱ्यासहित पडणार आहे. तिथून पुढे आणि पाहायला गेलं तर एक पंधरा तारखेच्या आसपास किंवा त्याच्या पुढे अस सांगली, सोलापूर कर्नाटकचा भाग पूर्ण भाग आणि महाराष्ट्राचा सांगली, सोलापूर ह्या भागातून मध्यम ते मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडायची शक्यता दाखवत आहे. एकंदरीत वीस तारखेपर्यंत पावसाचा जोर चांगला आहे, मुसळधार पाऊस पडणार आहे, पूर्वमोसमी पाऊस आहे, चांगला पाऊस पडणार आहे, वादळी वाऱ्यासहित पाऊस पडणार आहे. सर्व महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर मध्यम ते मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. हा पाऊस भाग बदलत बदलत पडणार आहे. एकंदरीत जरी भाग बदलत बदलत पडणार असला तरी महाराष्ट्राचा एक आणि एक कोपरा पावसाने घेण्याची शक्यता वाटत आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा आणि ऑल ह्या बटनावर क्लिक करून ठेवा. सांगली, सोलापूर, हैदराबाद म्हणजे तेलंगणा काहीचा परिसर ह्या भागातून पावसाचा जोर अधिक आहे. महाराष्ट्रातसुद्धा मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा पावसाचा जोर अधिक आहे. म्हणजे एकंदरीत पाहता ह्या वीस तारखेपर्यंत, वीसपर्यंत तारखेपर्यंत म्हणण्यापेक्षा जवळजवळ मोसमी पाऊस येईपर्यंत पावसाचा जोर टिकून राहण्याची शक्यता दिसत आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.